काय झालंय, बऱ्याचशा गावात जायचो ना तर त्याच्यामध्ये त्या नाही नाही गावच्या पुढाऱ्यावर असा राग आहे. आणि मी आता अरे सगळ्यांवर नाही, जे गडबड करतात त्यांच्यावर. काय झालं, ते म्हणले की दादा तुम्ही काम फार करता हो, पैसेही फार देता, पण गावचा पुढारी आम्हाला लयच त्रास देतोय. नुसतं गावात नाही, काही म्हणले तालुक्याचे पुढारी काही त्रास देत आहेत. मी म्हणलं बाबा त्या माय माऊलींनो, बांधवांनो, गावच्या पुढाऱ्याचा, गावच्या नेत्याचा आणि तालुक्याच्या नेत्यांचा राग उद्याच्या 20 तारखेला माझ्यावर काही काढू नका. मी दुरुस्ती करतो. मी काय माझ्या पाठीशी डोळे नाही आहेत. ज्यावेळेस हे कळतं त्याच वेळेस मला उबगतं आणि त्याच्यात मी कोण बाबा चुकतंय, कोण काय करतंय. आता काही संस्थांमध्ये देखील भरती होताना काही काही संचालक, काही काही, सगळे नाही, स्वतःचीच नात्यागोत्यातली मुलं भरतायत. आणि अरे अरे कळलंय मला, सारखं काय. आणि ऐका, तुमच्या मनात जे आहे तेच मी बोलतोय, पण माझ्या मनात ते 20 तारखेला झालं पाहिजे. तर त्यामध्ये मी दुरुस्ती करतो. आता इथून पुढं कुणी जरी चेअरमन असले, किती जागा भरायच्या, इतक्या इतक्या, कोण डायरेक्टर, तुझी यादी बघू, वेगवेगळी गोरगरिबाची मुलं घेतलीत का, सभासदांची घेतलीत का, वेगवेगळ्या वेगवेगळ्या समाजाची घेतलीत का. कारण आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मांडतो त्यावेळेस कृती देखील आपली तशी दिसली पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला ते दाखवता आलं पाहिजे. त्याकरता खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी, माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना, ज्या काही संस्था आहेत, Baramati bank, PDCC bank, PDCC बँकेमध्ये आत्ता सांगतोय 1000 मुलांची भरती, मुलींची भरती होणार आहे. पण त्याच्यात परीक्षा आहे, त्याच्यात 90 मार्काचा पेपर आहे. आपली मुलं मुली, तुमच्या स्वतःची मुलं मुली तुमच्यावर गेली असतील तर अडचण आहे, पण आईवर गेली असतील तर नक्की पास होतील. हा, मला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळं आईवर गेलेले मुलं मुली मेरिटमध्ये पास होतील आणि त्यांना तिथं नोकरी मिळेल. त्याबद्दल पण तुम्ही काळजी करू नका. मला वाटतं संभाजी होळकर, रणजित तावरे आणि दत्तात्रय येळे हे तिघं डायरेक्टर आहेत. मी डायरेक्टर नसलो तरी माझं एवढंसं बँकेत ऐकलं जातं, कारण बँकेचा चेअरमन मी करतो. त्याच्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी काळजी करू नका. त्या तळागाळातल्या आता नवीन पिढी, काय झालं मागाशी मी बघत होय होय, केली बाबा केली. याला तेवढं समजलं, बाकीच्यांच्या डोक्यात शिरन अजून. बाकीच्यांची सटकली रे, तुझी नाही सटकली. त्यामध्ये मी त्या बाबतीमध्ये लक्षात घेतलं. मी ज्यावेळेस राजकारणात आलो त्यावेळेस मी तरुण होतो. आता आमच्या चिरंजीवांचं भाषण आम्ही ऐकलं, त्याला म्हणलं लईच भारी बोलायला लागलाय. म्हणलं रात्रभर पाठ करत होता वाटतंय, रात्रभर झोपला नाही, पाठ केलेलं दिसतंय. ठीक आहे, गमतीचा भाग जाऊ द्या.